shri swami samarth मित्रांनो, आज बघणार आहोत आपण हाय ब्लड प्रेशर याच्याबद्दल माहिती. उच्च रक्तदाब म्हणजेच हृदयाने रक्तवाहिन्यामध्ये रक्तपंप करताना लागणारा दाब जास्त असतो, यालाच आपण हाय बीपी असं म्हटलं जातं. सामान्य व उच्च रक्तदाब किती असावा याच्याबद्दल माहिती इथं आपण दिलेली आहे. हाय बीपीची कारणे, नेमकी कारणे: मानसिक तणाव, जास्त मिठाचे सेवन, स्थूलपणा, व्यायामाचा अभाव, धूम्रपान व मद्यपान, अनुवंशिकता, मधुमेह, झोपेची कमतरता. हाय बीपीची लक्षणे काय असू शकतात? डोकेदुखी, थकवा, चक्कर येणे, हृदय धडधडणे, डोळ्यासमोर अंधारी येणे, छातीत जडपणा, चिडचिडेपणा. हाय बीपीचे धोके काय असू शकतात? हृदयविकार, मेंदूचा झटका, किडनी निकामी होणे, दृष्टी कमी होणे, हृदय निकामी होणे. उपाय आणि नियंत्रण याच्यावर काय असेल? मिठाचे प्रमाण कमी करा, दररोज व्यायाम करा, धूम्रपान मद्यपान टाळा, तणाव टाळा, योग ध्यान करा, फळे व भाज्या खा, वजन नियंत्रणात ठेवा, डॉक्टरांचा नेहमी सल्ला घ्या. हाय बीपीसाठी आहार: केळी, पपई, संत्री, पालक, दुधी, भेंडी, ऑलिव्ह तेल वापरा, प्रक्रिया केलेले अन्न टाळा, दूध, ताक, दही घेणे फायदेशीर राहील. घरगुती उपाय काय असेल तर लसूण रोज खा, तुळशीचे पाने उपाशी पोटी घ्या, मेथी दाणे भिजवून खा, धने जिरे उकळलेलं पाणी प्या, योगासन, प्राणायाम, श्वसनक्रिया करा. योग व ध्यानाचे महत्त्व: प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी, शवासन हे सर्व तणाव कमी करतात व बीपी नियंत्रणात ठेवतात. टीप: हाय बीपी ही गंभीर पण नियंत्रणात ठेवता येणारी स्थिती आहे. योग्य आहार, व्यायाम व औषधांनी ही नियंत्रणात ठेवता येते. shri swami samarth मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.